आत्ता आम्ही आलेलो आहोत शिरपूरला आणि शिरपूरच्या युवकांनी ज्या पद्धतीनं निर्भय महाराष्ट्र पार्टीचं स्वागत केलेलं आहे, तर निर्भय महाराष्ट्र पार्टीचं कामकाज जरा दिवसभराचा जो काही लेखाजोखा आहे याला आश्चर्यकारक असा वाटूच शकतो. कारण झिरो बजेट इलेक्शन आणि झिरो बजेट पॉलिटिक्स जर करायचं असेल तर माझ्या शेजारी हे ग्रामपंचायत लढवलेले व्यक्ती बसलेले आहेत. काय नाव तुमचं?
भटू काशीनाथ पाटील.
भटू काशीनाथ पाटील यांनी ग्रामपंचायत लढवली पण 1 लाख रुपये वाटले. आता ते पारंपरिक पद्धतीनं जर लढाल तर भावीची काय किंमत राहिली, निर्भय महाराष्ट्र पार्टीची काय किंमत राहिली? तुम्हाला जर मोफत राजकारण करायचं असेल ना, तर मी त्यांना सुचवलं, काय तुमच्याकडे उघड्या गटारी आहेत का हो? तर म्हणे आहे. तर ते मोठं पावडं येतं ना, म्हणलं ते घ्या आणि गटारी तुमच्या वार्डातल्या तुम्ही साफ करून दाखवा. जमलेला कचरा गाडीमध्ये जमा करा आणि तो गावाच्या बाहेर नेऊन टाका. बघा तुम्ही रात्रीतनं तुमच्या वार्डामध्ये फेमस होता की नाही. गाडगे महाराजांचा संपन्न वारसा लाभला आहे आपल्या महाराष्ट्राला. कायम फाटक्या कपड्यावर जगला माणूस, डोक्यावर खापर घेऊन वागला. 1986 साली मी ज्या वेळेला नाशिकला आलो चितळी नावाच्या गावावरनं, तर तिथे आमच्या शेजारी एक झोपडपट्टी होती. त्या झोपडपट्टीमधले लोक संडासला आहे ना, झोपडपट्टीतल्या त्या संडासात बसतच नव्हते. ते आमच्या बंगल्यांच्या बाजूला येऊन उघड्यावर बसायचे. आम्हाला त्यांचं दर्शन व्हायचं. त्याच्यावरचं उत्तर काय होतं? मारामाऱ्या, भांडणं, वादविवाद हे उत्तर होतं का? नाही. माझ्याकडे महात्मा गांधींचे तत्व होते, माझ्याकडे संत गाडगे महाराजांचे तत्व होते, माझ्याकडे बाबा आमटेंचे तत्व होते. मग त्याला गरज काय होती माहिती का? प्रत्यक्ष कृतीची गरज होती. ते टॉयलेट साफ करायला मी गेलो, 5 लिटरचा ॲसिडचा डब्बा घेतला आणि त्या संडासांमध्ये टाकला. स्वतःच्या हाताने सगळे संडास घासले. महिलांच्या संडासात गेलो, संडास सगळे तुंबलेले होते. कशाने तुंबलेले होते ते? महिलांचे पाळीचे बोळे. आता झोपडपट्टीतली बाई MCच्या दरम्यान, आता साल होतं किती, 87-88, त्यावेळेला तुमचे ते नॅपकिन नव्हते ना, सॅनिटरी नॅपकिन, बाया बोळे लावायच्या. तर मग ते बोळे कुठं टाकायच्या? कुठे टाकायच्या? टॉयलेटमध्ये. मग टॉयलेट जामच होणार. म्हणून मी काय केलं, आपल्या स्लॅब बांधणारे ते जे स्टीलच्या अँगलच्या तारा पिळणारे जे हुक असतात ना, ते घेतले आणि प्रत्येक संडासात घातले आणि ते हुक टाकून आहे ना त्या ह्याच्यात पिळले आणि ते कपडे बाहेर ओढून काढले. संडास चालू झाले. मग याला काय गरज होती? पैशाची, इच्छाशक्तीची गरज होती. आणि काय फक्त तो सेंटरिंगचा स्टीलचा आकडा घेतला आणि त्याच्यानं पाळीचे बोळे महिलांच्या संडासातले उपसून काढले, पुरुषांच्या ह्याच्यातले तुमच्या बिड्यांचे कागद, सिगरेटचे पाकिट, गुटख्याच्या पुड्या काढल्या उपसून. झाले संडास चालू. 24 शीटचे संडास चालू झाले. मी फक्त तेवढी कृती केली आणि उकिरडे उपसून काढले.
मी फक्त 2 दिवसात जितूचा जितू दादा झालो, जितू भाऊ झालो, जितू सर झालो, भावे सर झालो, भावे काका झालो, सगळ्यांचा चाहता झालो. तिथंच त्याच झोपडपट्टीमध्ये एक कुमारी माता मला सापडली, तिचं बाळ उकिरड्यावर सापडलं, त्याचं पूर्ण पुनर्वसन करू शकलो. हे सगळं काम मी त्या मुलाला शेवटी त्याला ह्याच्यामध्ये दिलं आपण, फ्रान्समध्ये गेलं ते बाळ, फ्रान्समध्ये ते पूर्ण ती केस आपण सांभाळली. फुकटात झाली ना ती केस, झालं की नाही फुकटात समाजसेवा झाली की नाही फुकटात राजकारण, फुकटात समाजकारण. अशा पद्धतीनं ज्याचा लोक किळस करता, आळस करता, दुस्वास करता, शिशारी बसते, असे जे कामं आहेत ते कामं तुम्ही करा. बाबा आमटेंनी काय केलं त्यावेळेला, लेप्रसी पेशंट सगळे ट्रीट केले, कुष्ठरोग्यांच्या का औषधाला जखमांना औषध लावलं त्या माणसाने, त्याचं ड्रेसिंग केलं, ते फुकटात केलं आणि विश्व निर्माण केलं. तसं तुम्हाला करता येण्यासारखं आहे. कोण म्हणतं झिरो बजेटमध्ये पॉलिटिक्स होत नाही? कोण म्हणतं झिरो बजेटमध्ये इलेक्शन्स होत नाही? होतातच. मी आज तुमच्याकडे फुकट आलेलो आहे, तुमच्यापर्यंत मी फुकट पोहोचलेलो आहे आणि रस्त्याने लोक किती ओळखताय मला. तर याचा अर्थ असा आहे की ज्या ज्या कामाची शिशारी बसते, किळस येते, मनामध्ये भीती वाटते, भयगंड निर्माण होतो, त्याच्यावर मात करा, काम करून, कृती करून. फुकटचं राजकारण होईल का नाही? गावातल्या गटारी उपसल्या तर लोक निवडून देतील का नाही? इतकं सोपं आणि साधं आहे हो फुकटाचं राजकारण. खरी सेवा करा, खरी सेवा करा, लोक तुम्हाला राजा म्हणतील. नुसतं तालुका प्रमुखाचं लेटर हेड आहे आणि मागं कोणीच नाही, सेवा काहीच नाही. लेटर हेड फाटून जाईल एक दिवस, कारण 3 महिने, 6 महिने, 1 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्षाची मुदत, ती मुदत जाईल संपून. या राजकारणामध्ये या या आपलं संविधान याच पद्धतीचं राजकारण त्या संविधानाला अपेक्षित आहे आणि ते तुम्ही जर केलं तर तुम्ही जगाचे हिरो बनता. वंदे मातरम.